नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. आज आपण वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर तालुक्यामध्ये आहोत आणि मंगरूळपीर तालुक्यातील उपविभागीय कार्यालय या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी मंगरूळपीर शहरामधल्या ज्या काही समस्या आहेत स्वच्छतेबाबतीमध्ये, तर त्याचं इथे जे इरफानभाई आहेत, अल्पसंख्याक अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे, तर त्यांनी निवेदन सादर केलेलं आहे. तर आपण त्यांना विचारूया की त्यांनी कोणत्या बाबतीमध्ये किंवा काय समस्या आहेत त्यांच्या निवेदन सादर करण्याच्या. इरफानभाई, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही काय कशा संदर्भात उपविभागीय अधिकारी यांच्याकडे तुम्ही निवेदन सादर केलं?
मी निवेदन सादर याबाबत केला का सध्या तालुक्यात आणि शहरात तर बोलायचं काम नाही, पुऱ्या तालुक्यात बी डेंग्यू, मलेरिया आणि टायफॉईडची साथ इतकी वाढलेली आहे का याच्यावर इथले अधिकारी लक्षच देत नाही. फक्त दिखावा करून संपूर्ण शहरात एका गाडीवर GR नसताना धूर फवारणी जिथं लागण होऊ राहिली त्या प्रभागात करायला पाहिजे. मग ते दलित वस्ती असो किंवा अल्पसंख्याक बहुल इलाके असो, तिकडे जाणून बुजून ते स्वच्छता आणि धूर फवारणी करत नाही. फक्त त्या शहरातील रोडवर ते एक फोर व्हीलरमध्ये मशीन ठेवतात आणि ते जिल्हाधिकारी आणि वरच्या वरिष्ठाला ते फोटो काढून दाखवतात का आम्ही शहरात फवारणी करू राहिले, पण समस्या कुठं आहे त्याचं निवारण नाही करू राहिले. यासाठी मी वारंवार तक्रारा दिले. याच्यापूर्वी बी 12/8/2024ला आयुक्त मॅडम, कलेक्टर मॅडम यांना पण भेटलो का मॅडम, पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे रोगराई पसरत आहे, तुम्ही याच्यावर उपायासाठी या आरोग्य विभागाला जागरूक ठेवा. पण आज इतकी पण कंडिशन खराब आहे का ग्रामीण रुग्णालय मंगरुळपीरमध्ये रोजचे 500 ते 600 लोक रोज तिथं यासाठी येत आहे आरोग्य बिघाड असल्यामुळे. तर त्यातून 70 ते 80% लोक टायफॉईड, मलेरिया किंवा डेंग्यूचे लागण असलेले दिसत आहे. पण याकडे काही दिशाभूल करत आहे कर्मचारी, अधिकारी इथले.
तुम्ही मुख्याधिकारी साहेब आहेत नगर परिषदचे, तर त्यांच्याकडे तुम्ही निवेदन वगैरे सादर केलं का?
अनेक वेळ दिले, पण ते फक्त कागदावर दाखवू राहिले का आम्ही स्वच्छता करतो, धूरफवारणी करतो. धूरफवारणी कुठं? फक्त शहरातील रस्त्यावर करू राहिले. समस्या रस्त्यावर नाही, रोगराई रस्त्यावर नाही पसरत. जिथं घाण आहे, जिथं लोक नागरिक राहतात त्या जागेवर समस्या आहे. सांडपाण्याची व्यवस्था
नगर परिषद मुख्याधिकारी यांना कधी निवेदन दिलं होतं तुम्ही?
लागन तेवढ्यावर 2000 आपल्या 12/8लाही दिला. त्याच्यानंतर तोंडी काही नाही. अनेक वेळ बोललो, जिल्हाधिकारी मॅडम संग संभाषण केले मोबाईलवर अनेक वेळ का मॅडम सांगा यांना, हे रोगराई वाढत आहे. माझी स्वतःच्या भावाची मुलगी डेंग्यू लागण झालेली आहे, सध्या अकोल्यात भरती आहे.
12 ऑगस्टला त्यांनी नगर परिषदचे जे मुख्याधिकारी साहेब आहेत यांना त्यांनी निवेदन सादर केलेलं आहे, परंतु अद्यापही नगर परिषदचे जे मुख्याधिकारी आहेत तर त्यांनी अजूनही त्या गोष्टीकडे कुठल्याही प्रकारे गंभीरतेनं लक्ष दिलेलं नाही आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की जिथं खरोखर गरज आहे धूर फवारणीची त्या ठिकाणी धूर फवारणी न करता इकडे रोडनं कुठंतरी गाड्या फिरवतात धूर फवारणीच्या आणि जिथे पाहिजे तिथं ते धूर फवारणी करत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. बरोबर आहे. आणखी तुम्ही प्रशासनाला आणखी काय सांगणार तुम्ही?
अजून इथं जे जेवढे वाल आहे आपले पाण्याचे, स्वच्छ पिण्याच्या पाण्याचे, शासन इतके डिंडोरी पिटू राहिला, करोडो रुपये पाण्याच्यासाठी देऊ राहिला. अधिकारी कर्मचारी हे चांगल्या डबक्या घेऊन पाणी फिल्टर पितात आणि नागरिक कोणते पाणी तर गलिच्छ पाणी. तुम्ही त्या तिथले पाणी पहा, जिथं वाल आहे त्यातनी गंदगी काय आहे तुम्ही पहा. जर ते अधिकारी ते पाणी पित असेल तर आम्हाला काही जरूरतच नाही, त्यानं प्याव, आम्हाला काही घेणं देणं नाही, कारण तेच पित असेल तर आम्हाला काही अडचणच नाही ना. इतका पाणी गलिच्छ आहे का त्यातला वासही घेऊ शकत नाही, इतका पाणी खराब आहे.
आता उपविभागीय अधिकारी साहेबांकडे तुम्ही निवेदन सादर केलं, काय बोलले साहेब, काय बोलले?
मी करायला लावतो. आणि माझं म्हणणं हेच आहे, जिथं समस्या आहेत ते निवारण करा. हे रस्त्यावर समस्या नाही आहे किंवा फोटो काढून समस्या मिटणार नाही. समस्या कुठं आहे? ज्या प्रभागात जे नागरिक आहे त्याला विचारा तुम्ही, मला नाही, पुऱ्या शहरात फिरा तुम्ही, पाहून घ्या काय कंडिशन आहे शहरातली.
त्यांचं म्हणणं आहे का प्रभागामध्ये ज्या समस्या आहेत तर तिकडे लक्ष न देता इकडे दुसरीकडेच प्रशासन लक्ष देतं आणि पाहिजे त्या ठिकाणी लक्ष नाही आहे. पिण्याचं पाणी असेल किंवा मग स्वच्छता असेल तर कुठेही कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही आहे. आणि मुख्याधिकारी साहेब जे आहेत नगर परिषदचे, तर त्यांनीसुद्धा या गोष्टीकडे लक्ष द्यावं, कारण त्यांनी 12 ऑगस्टला त्यांच्याकडे निवेदन सादर केलेलं आहे, परंतु अद्याप कुठल्याही प्रकारची त्यांनी ॲक्शन घेतलेली नाही आहे. तुम्ही इथे राहता का? तुमचे काय काय अडचण आहे, काय समस्या आहे तुमच्या प्रभागामध्ये? कोणत्या प्रभागामध्ये राहता तुम्ही?
क्रमांक 4, पानी की बहुत समस्या है.
वार्ड क्रमांक 4मध्ये काय नाव आहे एरियाचं?
हैदर अली चौक, दिवानपुरा.
अच्छा, हे हैदर अली चौकामध्ये राहतात दिवाणपुऱ्यामध्ये. तिकडे पण प्रॉब्लेम आहेत, पाण्याचे प्रॉब्लेम आहेत, स्वच्छतेचे प्रॉब्लेम आहेत. तर हे जे झोपलेलं प्रशासन आहे, नगर परिषद प्रशासन किंवा जे अधिकारी आहेत संबंधित, यांनी याकडे तात्काळ लक्ष द्यावं आणि स्वच्छतेबाबत किंवा पिण्याच्या पाण्याबाबत ज्या काही समस्या आहेत नागरिकांच्या, त्या दूर कराव्यात. जनता न्यूज, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.